आज पॅरेंटिंग सगळ्यात मोठा सखोल विषय आहे. ह्यांचं काही नाही हो, सकाळी टेन्शन न जातात, अर्ध टेन्शन अख्ख्या शहराचं अख्ख्या जिंदगीचं टेन्शन घेऊन घरात येतात. आल्यावर सगळ्यात मोठा राग आमच्या मायमाऊलीवर काढतात. आणि नंतर शैक्षणिक समस्या खूप वेगळ्या. घरात जेव्हा आलात ना, तर तेव्हा तिथं तुम्ही एक चांगला पुरुष, चांगला एक नवरा, चांगला एक बाप, चांगला एक भाऊ, चांगला एक मित्र म्हणून घरात यायचं, तर तुमच्या घरातलं वातावरण चांगलं राहणार आहे. पॅरेंटिंग खूप मोस्ट इम्पॉर्टंट आहे. मेडिकल आणि I I टीच्या सगळ्यात मोठ्या मुलांच्या ज्या आत्महत्या व्हायल्यात ना, त्याच्या पाठीमागे हेच मोठं कारण आहे की आमच्या घराचं वातावरण हेल्दी नाहीये. आणि आता यावर्षी जेवढे विद्यार्थी दहावीच्या वर्गात बसलेत ना, त्या सगळ्यांना स्पष्ट सूचना आहे, जे पालक यावर्षी दहावीला आहेत ना, मी मुलांना सांगतो, तुमच्या आईवडिलांना तुम्ही प्रामाणिक इमानदारीनं तुमच्या अभ्यासाची स्थिती सांगून ठेवा. बाबा, माझी नव्वद टक्क्याची तयारी झालेली आहे आणि मी ऐंशी टक्केच मार्क घेणार आहे. बोलवा, त्याची पाठ ठोपटवा, हरकत नाहीये. बापांनी पोराला बोलवा, तयारी तर शंभर टक्के झाली आहे, पण तुला किती पडतील? बाबा मला ऐंशी टक्केच पडणार आहे, हरकत नाही, सत्तर टक्के राहू दे, वीस टक्क्याचं चॅलेंज तू ऍक्सेप्ट कर. हा गॅप भरून काढा. लाखो रुपये तुम्ही कमवणार आहेत, पण लेकरांच्या जडणघडणीतला आयुष्यातला सुवर्ण क्षण आहे ना, तुम्ही कमवत नाही, तुम्ही गमवत आहात. ते तुम्हाला कमवायचं आहे.